श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. बहुराज्य सहकारी बँकेचा दर्जा मिळवलेल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचा गैरव्यवहार नुकताच उघडकीस आला. त्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकेनं तातडीनं कारवाई करत न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर निर्बंध लादले आहेत. तसंच या बँकेचं संचालक मंडळ देखील बरखास्त करणारी कारवाई केली आहे. अनेकदा आपल्या आजूबाजूला सुरळीत सुरू असलेल्या बँकांवर अशी कारवाई का केली जाते, त्यामागील नियम काय सांगतात आणि अशावेळी बँकेच्या ग्राहकांनी कोणती खबरदारी किंवा काळजी घ्यायला हवी, याविषयी आजच्या अर्थविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, बँका आणि ग्राहक यांचं नातं विश्वासाचं आणि पूर्वीपासूनच अतूट असं राहिलं आहे. बँकांच्या माध्यमातून नागरिकांना आपल्या जवळील रक्कम बचत म्हणून किंवा अन्य ठेवींच्या स्वरूपात सुरक्षित ठेवणं शक्य होतं. मात्र अनेकदा काही बँकांच्या व्यवहारांमध्ये गैरव्यवहार झाल्याचं उघड होतं आणि संबंधित बँकांच्या ठेवीदारांमध्ये त्या बँकातील ठेवींविषयी भीतीचं वातावरण तयार होतं. मात्र याबाबत रिझर्व्ह बँकेनं काही नियम घालून दिले आहेत, ज्यामुळे ठेवीदारांच्या ठेवींना सुरक्षा कवच मिळणं शक्य झालं आहे. असे नियम कोणते आहेत? बँकांमध्ये गैरव्यवहार झालाच तर त्याचा ठेवीदारांच्या किंवा ग्राहकांच्या ठेवींवर काही परिणाम होतो का? तसंच बँकांसमोर देखील व्यवहार करताना काही समस्या किंवा प्रश्न निर्माण होत असतात. याविषयी MAHARASHTRA राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
नुकतंच डोंबिवली येथे फिनशाप सहकारी बँक नावाची एका बोगस बँकेने ठेवीदारांकडून जास्त ठेवीदारांना जास्त व्याजदराचं आमिष दाखवून ठेवी गोळा करण्याच्या उद्देशानं एक ऑफिस थाटल्याचं निदर्शनास आलं. त्या पाठोपाठ न्यू इंडिया ॲश्युरन्स बँक ही MUMBI ची न्यू इंडिया बँकेला रिझर्व्ह बँकेने आर्थिक निर्बंध घातल्याचं जाहीर झालं आणि त्यामुळं हजारो ठेवीदारांचं एक नुकसान किंवा हजारो ठेवीदारांचा जीव टांगणीला लागल्याचं चित्र आपल्याला दिसलं. नागरी सहकारी बँकांवर रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण असतं. त्याची नोंदणी मात्र MAHARASHTRA सहकार कायद्याअंतर्गत एक MAHARASHTRA सहकार म्हणजे सहकार कायद्याअंतर्गत होत असते, परंतु त्याला परवाना मात्र रिझर्व्ह बँकेने दिलेला असतो. त्यामुळे रिझर्व्ह बँकेचं प्रत्येक बँकेला दर वर्षाला अडचणीतली बँक असेल तर दर वर्षाला, सुस्थितीतली बँक असेल दर दोन वर्षांनी एकदा इन्स्पेक्शन हे होतच असतं. त्यामुळे या बँका कधीही जिथं फ्रॉड आहे, जिथं गैरव्यवहार आहे, अशाच बँका अडचणीत आल्याचं आजपर्यंत इतिहास सांगतो. कुठलीही बँक फ्रॉड आणि गैरव्यवहाराशिवाय अडचणीत आलेली नाही. बँकिंग व्यवसाय करून अडचणीत आलेली बँक आजपर्यंत कुठेही रेकॉर्डवर नाही, कुठेही त्याचं उदाहरण नाही. त्यामुळे जिथं जिथं एक चुकीची कर्ज वाटप करणं असेल किंवा एक हाय कॉस्टनी कर्ज देणं, तारण न घेता कर्ज देणं. आता आत्ताच कालच बघा डोंबिवलीमध्ये एक असं एक मला आज सकाळची बातमी आहे की जिथं जिथं अनधिकृत बांधकामाला बँकांनी कर्ज दिले. आता त्या सगळ्या इमारती पाडायची MUMBAI हायकोर्टाची ऑर्डर आहे. आता लोन देत असताना जर त्यांना त्या बिल्डिंगचं टायटल नीट क्लिअर आहे का नाही किंवा ते अधिकृत आहे का नाही, रिझर्व्ह बँकेने त्यांना सांगितलेलं आहे, दोन हजार सहाचं परिपत्रक आहे, तुम्ही देताना बांधकाम व्यावसायिकांना कर्ज देताना काय काय तुम्ही अटी पाळल्या पाहिजेत, त्याचं उल्लंघन केलेलं दिसतंय. त्यामुळे उद्या या कर्जाचं रिपेमेंट होणार नाही, ही कर्ज बुडणारच आहे. त्यामुळे ह्या कर्ज बुडल्यामुळं ठेवीदारांच्या ठेवी अडचणीत येत असतात. कारण का एक रूल असा आहे की ठेवींपैकी तुम्ही शंभर रुपये जे माझ्याकडे ठेव ठेवाल त्यातले सत्तर रुपये मी कर्जाने वाटत असतो आणि तीस रुपये लिक्विडिटी म्हणून माझ्याकडे ठेवत असतो. उद्या जर एकतीसावा मनुष्य पैसे मागायला आला तर जगातली कुठली श्रीमंत बँक बुडायला एक दिवसही लागत नाही. त्यामुळे ज्यावेळी ठेवीदारांची रांग लाग लागते त्यावेळी कुठल्याही बँकेला पटकन त्याचं कर्ज वसूल होत नसतात. त्यामुळे ठेवींची मागणी पुरवणं शक्य नसतं. त्यामुळे एखाद्या बँकेवर रन लागला पण रन लागत असताना त्या पाठीमुळे व्यवस्थापनाने कर्ज वाटपामध्ये जी काय काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्या व्यवहारामध्ये पारदर्शकता बाळगणं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे मी खात्रीशीर सांगतो, ज्या बँका प्रामाणिकपणे व्यवहार करतात त्या कुठल्याच आजपर्यंत अडचणीत आलेल्या नाही किंवा सहकारी बँकिंगचं मॉडेल फेल्युअर आहे असं कुठेही चित्र दिसलेलं नाही. जिथं जिथं तुम्हाला दिसत, आता तुम्ही न्यू इंडिया बँकेचं उदाहरण घ्या, तिथं फ्रॉड झालाय. तिथले अध्यक्ष, त्यांचे मिसेस, त्यांचा मुलगा, त्यांची स्वतःची एक वित्तीय कंपनी होती. त्यांनी हा पैसा, तुम्ही वाचला असेल की तिथल्या एमडीला एकशे बावीस कोटी रुपयाचा अपार केल्याबद्दल नुकताच इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंगच्या लोकांनी अटक केली. त्यामुळे ते फ्रॉड. त्यामुळे आपण प्रत्येक वेळी सभासदांनी वार्षिक सभासद सभेमध्ये काळजीपूर्वक अहवालाचं वाचन केलं पाहिजे, वार्षिक सभेला जाऊन अटेंड केलं पाहिजे आणि त्या संचालकांना हे त्यांनी जे जे काही चुकीचं काम केलं त्याच्यावर त्यांनी धारेवर धरलं पाहिजे आणि योग्य वेळेला व्हिसल ब्लोअरचं काम केलं पाहिजे. असे चुकीचे संचालक हे तुम्हाला पदावरून हाकलले पाहिजे. हे खरं सभासदांचं काम आहे. या संदर्भात नागरी सहकारी बँकिंग क्षेत्राचं जर मत ऐकलं तर त्यांना असं वाटतं रिझर्व्ह बँक त्यांच्यावर सतत कडक नियंत्रण ठेवत असते. त्यामुळे त्यांना बँकिंग करायला जे काही स्वायत्तता देणं अपेक्षित आहे कमर्शियल बँकांसारखी ती दिली जात नाही. रिझर्व्ह बँकेचं म्हणणं असं आहे की तुमच्याकडे एक्सपर्टाईज नाही, you are meant for small borrower. त्यामुळे कमर्शियल बँकांमध्ये जे एक्सपर्टाईज आहे त्यामुळे त्यांना मोठी मोठी जास्त कर्ज वाटप करता त्यांनी एक्सपोजर त्यांचं मोठं आहे. परंतु परंतु त्यांनी असं सांगितलं की नागरिक सहकारी बँकांना त्यांच्या एकंदर कर्ज पुरवठ्यापैकी पंच्याहत्तर टक्के कर्ज ही स्मॉल असावी, लहान असावी, प्राधान्य क्षेत्राला दिलेली असावी, छोट्या छोट्या उद्योगांना दिलेली असावी. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे नागरिक सहकारी बँकांची लेंडिंग कॉस्ट वाढत असते. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं की आम्हाला पण एक कमर्शियल बँकांप्रमाणे लेंड करायला परवानगी द्या, पण रिझर्व्ह बँकेचं मत तसं नाही. त्यामुळे एकंदरीत नागरिक सहकारी बँकांवर नियंत्रण खूप कडक आहे. त्यांच्यावर सतत काही नाही, रोज एक सर्क्युलर येत असतं. त्यामुळे नागरिक सहकारी बँकेचा सगळा वेळ त्या सर्क्युलरचा अभ्यास करून दुसऱ्या दिवशी त्याची अंमलबजावणी कशी करायची याचा सगळा जात असतो. त्यामुळे एनपीए असेल, हे असेल, त्यामुळे नागरिक सहकारी बँकांना एक सतत एक भीती असते की रिझर्व्ह बँकेचे काय आपल्याला कधी पेनल्टी येईल का. छोट्या छोट्या गोष्टी करता रिझर्व्ह बँक दंडात्मक कारवाई करत असते. वास्तविकता या बँकांना झालेला दंड आणि त्यांची आर्थिक परिस्थिती याचा अर्थार्थी कोणताही संबंध नसताना वर्तमानपत्रामध्ये दंडाची बातमी आल्यानंतर मात्र अनेक ठेवीदार या बँकेची आर्थिक परिस्थिती वीक आहे असं समजून ठेवी काढण्याचा धोका असतो. वास्तविकता दंड आणि आर्थिक परिस्थिती याचा काही संबंध नाही. एखाद्या नियमांचं उल्लंघन म्हणजे तुम्ही आम्हाला वेळेत रिटर्न दिले नाहीत म्हणून पण बँकांना दंड लागतो, त्याचा आर्थिक परिस्थिती संबंध नसताना रिझर्व्ह बँकेने दंड केलेला ही बातमी खूप मोठ्या प्रमाणावर येते आणि रिझर्व्ह बँक त्याचे प्रेस रिलीज करत असते. त्यामुळे या सगळ्या नागरिक सहकारी बँकांना असं वाटतं की रिझर्व्ह बँकेच्या दृष्टीने आम्ही एक नावडते किंवा सावत्र एक अपत्य आहे. कमर्शियल बँकांना त्यांचं झुकतं माप असतं, त्यामुळे या बँका सतत रिझर्व्ह बँकेच्या दबावाखाली असतात. त्यामुळे फ्री बँकिंग, फ्री ॲटमॉस्फिअर हे त्यांना मिळत नाही. हा एक त्यांचा एक मोठा एक तक्रार म्हणा किंवा त्यांची नाराजी त्या क्षेत्रामध्ये आपल्याला रिझर्व्ह बँकेबद्दल नेहमी दिसून येते.
श्रोते हो, न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर झालेल्या कारवाईप्रमाणेच असंख्य बँकांमध्ये गैरव्यवहार तसंच त्यांच्यावर झालेल्या कारवाईची असंख्य उदाहरणं आहेत. मात्र अशावेळी संबंधित बँकांचे ठेवीदार किंवा ग्राहकांनी घाबरून न जाता विशेष खबरदारी बाळगणं आवश्यक ठरतं. याविषयी सनदी लेखापाल आणि सहकारी बँकिंग क्षेत्राचे अभ्यासक उदय कर्वे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या बाबतीमध्ये जे काही घडलं आहे त्याच्याकडे एक अपवाद म्हणून बघायला लागेल. ती घटना अशी नाही की जी बँकिंगमध्ये किंवा सहकारी बँकिंगमध्ये ह्या पुढे वारंवार घडेल किंवा सहजपणाने घडत असते. प्रामुख्याने त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जो रोख रकमेचा अपहार केला गेला आहे, ही परिस्थिती खूपच अपवादात्मक आहे आणि त्याच्यामुळे एक रेअर इन्सिडन्स म्हणूनच या घटनेकडे बघायला पाहिजे आणि त्याच्यावरून एकूणच बँकिंगवर किंवा सहकारी बँकिंगवरती एक मोठं प्रश्नचिन्ह ह्या एका विषयामुळे उभं राहिलं आहे असं मानण्याचं काही कारण नाही. ह्या निमित्ताने खातेदारांनी किंवा ठेवीदारांनी जी काही काळजी घ्यायला पाहिजे त्यातले सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण ज्या बँकेत किंवा सहकारी बँकेमध्ये आपली रक्कम ठेवतोय तर त्या बँकेची वेबसाईट बघून, त्या बँकेचा वार्षिक अहवाल बघून त्या बँकेबद्दल किमान काही प्राथमिक माहिती ही आपण समजून घेणं आवश्यक आहे. समजा त्या विषयातले आपण जाणकार नसू तर आपल्या परिचितांपैकी, नातलगांपैकी कोणी ना कोणी या विषयातलं समजणारं असं नक्की असतं, त्याच्याशी बोलून त्या बँकेबद्दल माहिती घेता येईल. एखादी बँक केवळ आपल्या घराच्या खूप जवळ आहे, तिची वेळ सोयीची आहे, अशा गोष्टींना महत्त्व देऊ नये, तर त्या बँकेची जी आर्थिक माहिती आहे ती करून घेणं आवश्यक आहे. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे फार क्वचित असंही होतं की एखादी संस्था स्वतःला बँक म्हणवते पण ती बँक नसते. नुकतीच Maharashtra मध्ये डोंबिवलीमध्ये अशी एक घटना घडली की त्या संस्थेने स्वतःच्या नावाच्या बोर्डामध्ये सहकारी बँक असा शब्द लिहिला, परंतु तपशिलामध्ये गेल्यानंतर कळलं की तिला काय बँकिंग लायसन मिळालेलं नव्हतं, सहकार कायद्याखाली परवाना नव्हता. ही ही घटना दुर्मिळ आहे, परंतु असं होऊ शकतं हे लक्षामध्ये घेतलं पाहिजे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सध्या प्रत्येक खातेदाराला पाच लाखापर्यंत त्याच्या ठेवींकरता डिपॉझिट इन्शुरन्स कॉर्पोरेशनचं डी I C G सीचं विमा संरक्षण आहे. हे जे विमा संरक्षण आहे याबद्दल कधी कधी असा एक गैरसमज असतो की ते प्रति बँक नसून जणू काही प्रति शाखा आहे. म्हणजे उदाहरणार्थ एकाच बँकेच्या दोन शाखांमध्ये मी पाच पाच लाख रुपये ठेवले तर मला दहा लाखापर्यंत ठेवीचा विमा संरक्षण मिळेल असा एक गैरसमज असतो. तर ते तसं नसून एका खातेदाराकरता त्याच्या एका बँकेत ज्या काही ठेवी आहेत त्याच्यामध्ये बचत ठेवी, रिकरिंग डिपॉझिट, फिक्स्ड डिपॉझिट सगळं मिळून त्याच्याकरता म्हणून एकूण पाच लाखापर्यंतचं विमा कवच आहे. अर्थात जर का नीट नियोजन केलं तर आपल्या कुटुंबियांच्या ठेवींकरता या पाच लाखाच्या विमा कवचाचा जास्तीत जास्त वापर आपण करून घेऊ शकतो. उदाहरणार्थ पतीच्या नावाने पाच लाख रुपयापर्यंत रक्कम, पत्नीच्या नावाने पाच लाख रुपयापर्यंत ठेवीची रक्कम, संयुक्त नावाने परत काही वेगळी ठेव, अशा प्रकारे केलं तर ह्यातल्या प्रत्येक ठेवीकरता ती जर का पाच लाखाच्या खाली असेल तर पूर्णपणे विमा संरक्षण अन्यथा पाच लाखापर्यंत हे नक्की मिळेल. आणि त्यामुळे डी I C G सीच्या वेबसाईटला जाऊन किंवा कुठल्याही बँकेत जरा चौकशी केली तर हे नियम आपण समजून घेऊ शकू. आणि त्याच्यामुळे एकाच बँकेत जरी आपल्या ठेवी असतील तरी हे ठेव विम्याचं संरक्षण जास्तीत जास्त आपल्याला कसं मिळवता येईल ह्याचं नियोजन करणं सहज सोपं आहे.
श्रोते हो, आपली आर्थिक बचत करताना किंवा बँकेत ठेव ठेवताना ग्राहकांनी काही विशेष बाबींकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं MAHARASHTRA राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर यांनी सांगितलं. ते म्हणाले,
बँकांमधील गुंतवणूक करत असताना नेमकी ती कशी करावी, चांगली बँक ओळखावी कशी, या दृष्टिकोनातनं सामान्य ठेवीदारांचं अवेअरनेस, त्यांची साक्षरता, आर्थिक साक्षरता ही तितकीच महत्वाची आहे. बऱ्याच वेळेला असं होत होतं की आपल्या दहा हजार रुपये कमवायला आपल्याला खूप त्रास होतो, परंतु गुंतवताना मात्र आपण दहा सेकंदाचा पण विचार करत नाही. अनेक ठिकाणी ओळखीमुळं किंवा एखादी व्यक्तीची ओळख असल्यामुळं आपण बँकेमध्ये पटकन पैसे गुंतवतो. बऱ्याच वेळेला एक ठेवीमधील व्याजदर जास्त असतो, त्यामुळे जास्त व्याजदर जास्त धोका हे तत्व लक्षात न घेता आपण ठेव गुंतवताना फक्त ठेवीवरच्याच व्याजदराचा विचार करतो आणि जिथं जास्त व्याजदर आहे तिथे आपण पटकन आपली ठेव गुंतवतो. बँकिंग सेक्टरमध्ये मात्र ठेवी गुंतवायची असतील तर पहिला रूल असा आहे की तुम्ही तिथल्या बँकेच्या कर्जावरचा व्याजदर विचारा. आता तुम्ही म्हणाल कर्जावरचा व्याजदर आणि ठेवीचा व्याजदर, म्हणजे ठेव ठेवण्यासाठी कर्जावरचा व्याजदर विचारण्याची काय आवश्यकता आहे? पण ज्या बँकेमध्ये कर्जाचा व्याजदर जास्त तिथल्या बँकेच्या ठेवी सुरक्षित नाहीत हे प्रिन्सिपल बँकिंग सेक्टरमध्ये आहे. कारण का जास्त व्याजदराने कर्ज घेणारी व्यक्ती ही आर्थिक बाजारातून अनेक ठिकाणाहून त्याला नकार मिळालेला असतो, त्यामुळे कुठंच त्याला लोन मिळत नसतं. त्यामुळे लोन मिळवायच्या उद्देशाने तो जास्त व्याजदराने कर्ज घेण्यास तयार होतो. जो जास्त व्याजदराने कर्ज घेतो त्याच्या परतफेड क्षमतेमध्ये ते परतफेड बसत नाही आणि कालांतराने कर्ज थकीत होतं आणि ते कर्ज एकदा का थकीत झालं की नॅचरली आपोआपच ठेवीदारांच्या ठेवींना धक्का पोचतो. त्यामुळे जास्त व्याजदर जास्त धोका हे कर्जाच्या बाबतीत जसं आहे तसं ठेवीदारांच्या बाबतीत पण आहे. त्यामुळे ठेवीदारांनी सर्वप्रथम आपण ज्या बँकेमध्ये ठेव गुंतवतो ती बँक ही रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार अधिकृत आहे का, त्या बँकेत रिझर्व्ह बँकेने परवाना दिला आहे का हे तपासणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे त्या बँकेची जी कर्ज आहेत ती हाय कॉस्टची जर कर्ज असतील तर त्या बँकेची ठेवी हे धोकादायक आहेत. प्रत्येक ब्रँचमध्ये त्या बँकेच्या प्रत्येक शाखेमध्ये रिझर्व्ह बँकेने असा नियम केला आहे की त्यांना आपल्या आर्थिक जे फिनान्शियल्स आहेत त्या फिनान्शियलचा बोर्ड लावावा लागतो. त्यामध्ये त्यांचं नेटवर्थ असेल, त्यांचं कॅपिटल असेल, त्यांचं एन पी एस असेल, एक पॅरामीटर्स हे सगळे रिझर्व्ह बँकेचे साऊंड अँड फिनान्शियल बँक याकरता जे काही रिझर्व्ह बँकेने पॅरामीटर निश्चित केले ते सगळे पॅरामीटर्स प्रत्येक बँकेला आपल्या प्रत्येक ब्रांचमधून डिस्क्लोज करावेच लागतात.
श्रोते हो, कोणत्याही बँकेत आर्थिक गुंतवणूक करताना ग्राहकांनी संबंधित बँकेची आर्थिक वित्तीय आकडेवारी लक्षात घेऊनच निर्णय घेणं आवश्यक आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार सदर बँकेनं त्यांच्या बँकेच्या आवारात प्रसिद्ध केलेला एन पी ए किंवा ग्रॉस एन पी ए जाणून घेणं, बँकेचा नफा किंवा तोटा याची माहिती घेऊन बँकेची निवड केल्यास ग्राहकांना विना जोखीम आणि सुरक्षित व्यवहार करणं शक्य होईल. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन अमिता बडे.